नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मी मल्हारी उमासे. आज आपण बेडग येथील जे मिरज विधानसभा मतदारसंघासाठी जे बेडग येथील बूथ आहेत ते बूथ आहेत एकूण बूथ आहेत पंधरा आणि या पंधरा बूथवरती अतिशय चुरशीचं मतदान चालू आहे. आत्ताच येथे नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीसुद्धा भेट दिली. प्राध्यापक मोहन वनखंडे असतील, सिद्धार्थ जाधव साहेब असतील, स्वाभिमानीचे भरतभाऊ चौगुले असतील, या सर्वांनी ज्या या प्रमुख नेते मंडळींनी इथे भेट दिलेली आहे आणि अतिशय चुरशीचं मतदान ह्या मतदारसंघामध्ये मिरज मतदारसंघामध्ये दिसत आहे. आणि बेडगची जर परिस्थिती जर आत्ता सध्याला बघितली तर बेडगमध्ये जे पंधरा बूथ लागलेले आहेत त्या पंधरा बूथमध्ये सुद्धा अतिशय चांगलं चुरशीचं मतदान आहे. आज आपण बेडगच्या शाळा नंबर एक या बूथवरती आहोत आणि आपण बघू शकताय की मतदारांच्या लांबच लांब लागलेल्या ह्या रांगा हे दर्शवतात की कुठंतरी हा मतदानाचा टक्का वाढणार आहे आणि येथील मतदान हे जास्त होण्याची शक्यता आहे. बेडगमध्ये पंधरा हजार प्लस मतदार आहेत आणि या मतदारांचा टक्का जो आहे तो दरवर्षी बा बासष्ट ते पासष्ट टक्क्यापर्यंत राहिलेला आहे. पण जर हा टक्का वाढला तर निश्चित याचा फायदा कोणाला येईल हे येणारा काळ ठरवेलच. मात्र आत्ताचं मतदान आणि मतदान प्रक्रिया अतिशय व्यवस्थित पार पडत आहे. आपण बघतोय महसूल विभाग म्हणजे बेडग गाव कामगार तलाठी यांनी सुद्धा अतिशय चांगलं नेटकं नियोजन केलेलं आहे. मंडप मारलेला आहे, मतदारांची चांगली सोय केलेली आहे आणि जे मतदान कर्मचारी आहेत त्यांचीसुद्धा अतिशय चांगली सोय झालेली आहे. त्यामुळं अतिशय शांततेत बेडग येथील मतदान पार पडत आहे आणि तेही चुरशीनं मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी या मतदारसंघासाठी.